काँग्रेस मधील जुने कार्यकर्ते जे माझ्या बरोबर येणार आहे त्याची मला खात्री आहे आणि त्याचबरोबर भाजपचे सर्व जिल्ह्यातील नेते कार्यकर्ते बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो आपल्या सर्वांचा मी मनापासून ऋणी आभारी आहे नांदेड मध्ये बारा तारखेपासून चोवीस तारीख बारा दिवसामध्ये जो बदल घडला त्या बदलानंतर तेवढ उत्स्फूर्त स्वागत नांदेड मध्ये आगमन झाल्यापासून आपण केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आव्हान जेवढे मानावे तेवढे कधी आहे भारत माता की

अजून बऱ्याच लोकांची ओळख व्हायची माझी त्यामुळे कोणी गैरसमज करू नये पदाधिकाऱ्यांची एक वेगळी बैठक आठ दिवसामध्ये मी घेणार आहे उद्या फक्त मी सन्मान्य खासदार सन्मान्य आमदार माजी आमदार आणि शहर आणि जिल्हा अध्यक्ष एवढी बैठक मी उद्या सायंकाळी बोलवली आहे फक्त त्यांच्याशी दूस करण्याकरता आणि आगामी येणाऱ्या निवडणुकीची चर्चा करण्यासंदर्भामध्ये मी या प्रमुख लोकांची बैठक घेणार आहे आठवड्याभरानंतर जरूर आपले जेवढे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी माझा संवाद साधणार आहे आठवड्याभर गेल्यानंतर थोडंसं तयारी करावं लागणार आहे आणि आपल्याला कल्पना आहे की अठ्ठावीस तारखेला देशाची यशस्वी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी नांदेडहून यवतमाळला चालले आहेत त्यांचं स्वागत करण्याचा मला पहिलाच प्रसंग या निमित्ताने पण खासदार या नात्याने मला प्राप्त होणार आहे याचा मला मनापासून आनंद आहे मित्र माझी एबीपी मध्ये मुलाखत ऐकली असेल की सांगितलं मी ज्या पक्षामध्ये अनेक वर्ष काढली अठ्ठेचाळीस तास होत गेल्यानंतर लगेच टीका सुरू केली माझ्या स्वभावात बसणारी बाब नाही मी निर्णय घेतला आणि निर्णय घेऊन भाजपात सामील झालो मला आनंद या गोष्टीचा आहे मी राजीनामा बारा तारखेला घेतला तिला आणि दोन ते तीन दिवसामध्येच ती ती राज्यसभेची उमेदवारी देऊन मला त्या ठिकाणी फॉर्म भरायचे योग आला याचा अर्थ मी समजतो की भाजपाच्या पक्ष नेतृत्वाने माझ्यावर व्यक्त केलेला विश्वास एक विश्वास व्यक्त केला माझ्यावर की तुम्ही मराठवाडा महाराष्ट्रामध्ये लक्ष द्या मराठवाड्याने लक्ष केंद्रित करा नांदेडची जागा भाजपची आधीच पाहिजे अशा अनुषंगाने अशा अनुषंगाने मला राज्यसभेवर काम करण्याची संधी मला दिली त्याबद्दल पंतप्रधानांचे सन्मान्य गृहमंत्र्यांचे त्याचबरोबर जे पी नड्डा जे अखिल भारतीय भाजपाचे अध्यक्ष आहेत त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस जी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि बावन बावनकुळेजी जे भाजपाच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत ते तमाम नेतृत्वाचे मनपूर्वक आव्हान मानतो मी की त्यांनी तातडीने हा निर्णय घेतला आणि क्षणभराची वाट न पाहता मला त्यांनी बिनविरोध एक चांगली मात झाली की इलेक्शन हे बिनविरोध झालं आणि आमदार आता खासदार झाला असं घडत का म्हणाले की हात लावला की परिसर सारखा माझे होऊन जाईल त्या आठवण करतो काँग्रेस मध्ये असताना आठवण काँग्रेस मध्ये असताना कंदकुर्तेनं अनेक डोकं हात ठेवला त्याला सोनं करून टाकलं होतं ते केव्हा गेले कळलंच नाही मला मी विचार कर ते गेले आता मी गेलं पाहिजे आणि त्यामुळे बरोबर